नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक पर्यटक कोकणातील समुद्र किनाऱ्यांवर आल्याचं पाहायला मिळतंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या गणपतीपुळे येथील मालगुंड समुद्रकिनारी अशाच काही हौशी पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यावर चार चाकी गाड्या आणल्या. पर्यटकांनी किनाऱ्यावर आणलेल्या गाड्या पोलिसांनी तात्काळ बाहेर काढल्या आणि पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे पुढील अनर्थ टळला. नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांना काळजी घेण्याचं आवाहन पोलीस सातत्याने करत आहेत.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे विनंती करण्यात येत आहे की जास्त खोल समुद्रात जाऊ नये, पाण्याच्या भरतीची लाट येणार आहे. कृपया ज्यांनी ज्यांनी वाहने बीचवर लावलेली आहेत त्यांनी तात्काळ वाहने बाहेर काढावीत. सर्व पर्यटकांना जयगड पोलीस ठाण्यातर्फे विनंती करण्यात येत आहे की त्यांनी जास्त खोल समुद्रात जाऊ नये.
नमस्कार. आदरणीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे मालगुंड या समुद्रकिनारी सतर्क गस्त नेमलेले आहे. ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आले की गाडी समुद्रकिनारी घेतलेले आहेत अतिउत्साही पर्यटकांनी, त्यावेळी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करून गाडी बाहेर काढलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे मालगुंड समुद्रकिनारी पोलीस यंत्रणा सतर्क आहे. बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सतर्क आहोत.